वरती. नक्कीच या मैदानामध्ये एक टॉपचे बैल तर नाही येणार, टॉपचे दोन तीन बैल येणार आहेत फक्त, बाकीचे मैदानं पण आहेत, त्याच्यामुळे चौधरवाडीला बाकीचे पळणार आहेत. नक्कीच बकासूर कोणत्या मैदानामध्ये दिसेल तुम्हाला नक्कीच व्हिडिओच्या व्हिडिओमध्ये सांगूयाच तुम्हाला. नक्कीच आता ते आदत मैदान होतं, त्या मैदानामध्ये एक टॉपचे पंधरा पैरे आहेत, एक अंदाजित पैरे आहेत, पैरे चेंज पण होऊ शकतात, त्याच्यामुळे नक्कीच बघूया आदतचे पैरे. एक नंबरचा पायरा आहे कॅप्टन मेजर फॅन शेनवडीकरांचा मेजर आणि त्या मेजरसोबत पळतोय शिवराज भाऊ इंगवले कराडचा सरकार. नक्कीच हा पैरा मागच्या वेळेस झालेला, त्यावेळेस गाडीनं गुलाल घेतला होता. नक्कीच बघूया काय कमाल करते ही गाडी. दोन नंबरचा प्र पैरा आहे प्रणव वाघ, वाघवाडीचा सोन्या आणि त्याच्यासोबत पळते राजा फ्लॅ फॅन्स क्लब पंढरपूरकरांचा राजा. ही सुद्धा गाडी पेडगावच्या मैदानामध्ये एक क्वार्टर फायनलला राहिलेली होती. त्या गाडी घासाघाशीत पराभव झाला. नक्कीच हाच पायरा होऊ शकतो त्या मैदानामध्ये. तिसरा पायरा आहे मंगळापूरकरांचा सर्जा आणि त्याच्यासोबत पळेल करवडीकरांचा वजीर. नक्कीच वजीर एक चांगला बैल आहे, सगळ्यांना माहीत आहे. काय करेल कमाल ते उद्याच्या मैदानातच समजेल. चार नंबरचा पायरा आहे मुळशीकरांचा चिमट्या चिमटा आणि त्याच्यासोबत होमगाव कर्जतकरांचा बिसलेरी. मला वाटते चोराडे मैदानात हा बैल फायनलला होता, काहीतरी तिसरा का चौथा नंबर या बैलाला आला.